प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. मीखा पुस्तक. लेखक मीखा नावाच्या पुस्तकाचा लेखक संदेष्टा मीखा होता. मीखा एक अध्याय एक वचन. मीखा एक ग्रामीण संदेष्टा होता, ज्याला शहराच्या केंद्राकडे सामाजिक व आध्यात्मिक आणि मूर्तिपूजेच्या परिणामी देवाकडून येणाऱ्या न्यायदंडाचा संदेश आणण्यास पाठविण्यात आले होते. देशाच्या मुख्यत्वे कृषी भागामध्ये राहणे मीखा हा आपल्या राष्ट्रातील शासकीय केंद्राबाहेर वास्तव्य करत होता, ज्यामुळे लंगडे, बहिष्कृत आणि दुःखी लोक समाजातील कमकुवत व कमी भाग्यवान लोकांसाठी त्यांच्या भक्कम चिंतेत होते. मीखा चौथा अध्याय सहा वचन. मीखाचे पुस्तक सर्व जुन्या करारामध्ये येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या सर्वात महत्त्वाच्या भविष्यवाण्यांपैकी एक प्रदान करते, ज्यामध्ये ख्रिस्ताचा जन्म होण्यापूर्वी सातशे वर्षांपूर्वी बेथलेहेम आणि त्याच्या शाश्वत स्वभावाचे जन्मस्थान दर्शविले गेले होते. मीखा पाचवा अध्याय दोन वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन पूर्व सातशे तीस सहाशे पन्नास. मीखाचा सुरुवातीचा शब्द उत्तरेकडील इस्रायल राष्ट्राचे पतन होण्याआधी दिसतो. एक अध्याय दोन ते सात वचन. मीखाचे इतर भाग बाबेलच्या बंदिवासात लिहिण्यात येतात आणि नंतर काही बंदिवानांना घरी परत यावे म्हणून दिसत आहेत. प्राप्तकर्ता मीखाने दोन्ही इस्रायलचे उत्तरेकडील राज्य आणि यहुदाचे दक्षिणेकडील राज्य याबद्दल लिहिले. हेतू मीखाचे पुस्तक जवळजवळ दोन महत्त्वपूर्ण भविष्यवाण्यांकडे फिरते. एक इस्रायल आणि यहुदा, एक अध्याय एक वचन ते तीन अध्याय बारा वचन पर्यंत. वरील न्याय. दुसरे हजार वर्षांमधील देवाच्या राज्यातील लोकांचे पुनर्वसन. चौथा अध्याय एक वचन ते पाचवा अध्याय पंधरा वचन पर्यंत. देव लोकांना त्यांच्या चांगल्या कृत्यांबद्दल स्मरण करून देतो, त्याने कशी त्यांची काळजी घेतली ज्यावेळी त्यांनी त्यांचीच काळजी केली. विषय दैवी न्याय. रूपरेषा. एक देव न्यायामध्ये येत आहे. एक अध्याय एक वचन ते दोन अध्याय तेरा वचन पर्यंत. दोन विनाशाचा संदेश. तीन अध्याय एक वचन ते पाचवा अध्याय पंधरा वचन पर्यंत. तीन निंदेचा संदेश. सहावा अध्याय एक वचन ते सातवा अध्याय दहा वचन पर्यंत. चार उपसर्ग. सातवा अध्याय अकरा ते वीस वचन.